फणीस आहे ते, आम्ही फणी बोलतो ना तिला. जर काटा लागला ना हिचा तर मग तुम्हाला समजेल ती काय फणी आहे ती.
कडक
डिझाईन बघा तिच्यावर कशी आहे डिझाईन. साईज आता कशी समजते, साईज कडक.
हा,
आता कशी समजा असं बाईच्या साईज कशी आहे ती. तो सुकोस आला हाताशी पकडायला राहिलाच नाही काही. काय बादशाह सारखा भित्ते बघा. टोल का नाही टोल आहे तो.
हे कुठं चाललं? चाललं वाटतंय पाण्यात, चाललंय चाललं पाण्यात चाललं. हे बघा मोठा वडा भेटलाय बघा एक. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन फिशिंगच्या व्लॉगमध्ये. आणि दोन दिव-, दोन व्हिडिओ ऑलरेडी आले आहेत वाणे मासेमारीच्या, हा तिसरा व्लॉग असेल आपला. अ, पहिले दिवस आपण म्हणजेच दोन पहिलेच दिवशी दोन व्हिडिओ बनवलेल्या, त्याच्यातली एक व्हिडिओमध्ये आपल्याला मोठी मोठी म्हणजे जिताडी बघायला भेटलेली, दुसऱ्या व्हिडिओमध्ये एवढी नव्हती.
तू वाढतो तयार
पण आता, अ, बघा परत पोहोचले आपण वाण्याच्या इथं.
मला वाटलं काय पहिलं
आता वाना काढतात आहेत, हे बघा वाना काढायला घेतलाय. आता परत काका कधी टाकशीव? पुढच्या उदाहरणांना, पुढच्या उदाहरणांना टाकते.
हा, पुढच्या उदाहरण. आता दत्त जयंतीचं मोठं उदाहरण येईल ना.
हा तेव्हा टाकशीव ना. आता बघा सगळा वाना आहे तो काढायला घेतलाय.
त्यावेळेस.
बाकी आता पाणी जसं सुकल तसा तिथं मावरा खेळल, तुम्ही बघाल असेल ना जिताडा वगैरे.
हां
सकाळी सुकला नव्हता काय पाणी?
हां, सकाळी सुकला नव्हता.
आता सगळा म्हणजे सकाळचा पण मावरा भेटेल आणि दुपारचा पण असेल तो भेटेल ना, पण जे असेल ते भेटेल आपल्याला.
आता काय सांगू शकत नाही. हां.
बाकी चला व्लॉग बघा, आवडेल तुम्हाला.
तू विसरला डायरेक्ट,
आणि आणखीन आपल्यासोबत
बोललाच नाही बाबा.
माहिती आहे.
उलव्यावर्षी बेलपाडकर दादा आपला आलाय, गणेश दादा
अरे उलव्या वर्षी नाही बेलपाडशी बेलपाड करीत
बेलपाडकर. आता तो दादा वेगळे तर राहते ना जरा, Ulwe the city of love असाच ना.
असंच. Correct correct.
<laughs> बाकी चला त्याच्या चॅनलवर, आता मी काय त्याच्या चॅनलचं बोलू काय मी,
फॉलो करा आम्हाला प्लीज. तुमचे फॉलोअर असतील त्यांना सांग प्लीज आम्हाला फॉलो करा.
दादा तू सांगा.
हां
कौशल, अं, गण्या दादा, मी आणि पियुष दादाच्या वाण्यात आलोय. पियुष दा चलो,
मावरा बघायला भेटेल ना? शंभर टक्के.
तो तरावलंय बघ सगळा मावरा बघ,
तो सगळा बारीक.
मास्क काढ दादा, कसं वलगतीन तुला, वलगतीन?
काय माहिती.
आय काय लुक आलाय, काय लुक आलाय, खतरनाक.
एक तरी अजून एक पोर, एक अजून एक पोरगी.
ए, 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 चला ब्लॉग बघा, आवडेल तुम्हाला नक्की. चला चला तर, अ, वाना सोडायला घेतलाय आणि अख्खा मोठा असते वाना आपला, भरपूर मोठा वाना असते. पण हा जो त्यांचा डबका, हा मेन डबका आहे, सगळा पाणी उतरते तर मासली इथंच, अ, म्हणजे साठून राहते, जमा राहते. आणि हे बघा दिसतच असतील मच्छी बघा, जिताडी वगैरे धावताना बारका जिताडा दिसलाय एक
चांदीची जोडवी मासोली वाणी कुलकुलतान झांजर पाया.
काटा आहे ना, हे बघा जिवंत काटा मासा बघायला भेटत नाही पण भेटते.
हा काटा मासा जिवंत वाना.
जालामध्ये अटकून पटापट, अ, टपकते ना तो.
हम्म
आणि इथं बघा जिवंत, बघा कसला मोठा पिलसा आहे.
परलो तर परलो.
जस्ट पायाखाली.
तो बघ कसा फिरतय, बादशाह सारखा फिरते बघा. फणीच आहे ते, आम्ही फणी बोलतो ना तिला. ती जर काटा लागला ना हिचा तर मग तुम्हाला समजेल ती काय फणी आहे ती.
कडक.
डेंजरस असते काटा हिचा एकदम.
मी पहिल्यांदा बघितलाय.
तुम्ही काय बोलता हो? फनी.
आम्ही फणी बोलतो.
आपल्या तर काय बोलता? इकार बोलतो. इकार ना.
इकार यांच्याकडं वडाच्या काकाशी बरं ती
वाडा वाडाच्या. हम्म.
<laughs>
उचल जरा, कसा आहे बघ.
फणी काटावर डेंजर असते ना हिचा, भयानक डेंजरस असते काटा.
बाबा बाबा
चालू आला तर उडवायला पाणी चिखलच.
काटेच बघ.
डिझाईन बघा तिच्यावर कसं आहे डिझाईन,
हा.
कडक डिझाईन आहे.
ये लागेल काटा.
अहो कसा काटा लागला ना तर हॉस्पिटलला न्यावं लागेल बारके पोरांना.
कौशलला बोललास तू
इकडं वड
वड हाताशी.
वड काय ते बसलेलंच असतं.
या आणि मला उचला
तो सुकोस आला हाताशी पकडायला राहिलाच नाही काही. चल
गेला.
भेटणार नाही ते, लय जात दिला ते.
मोठा यो
लई ताकद ताकद असते रे, जाम जाम ताकद असते.
लय ताकद असते. तो हातान भेटला तरी सटकून जाईल तो.
जे पटकन जायला पुढे तो.
गोल्डो पण तुझा लय भारी आहे.
याला पुरवठ आला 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 गोलवेल. Big size, big size.
size बघ Size.
Size बघा पिलसाची, ए वन पहिलाच पिलसा आहे आणि मोठी साईज.
हातान धर तो, हातान धर, तसं नको, असं नको दाखवू. हा आता साईज समजेल. साईज आता कशी समजते, साईज कडक.
हा
आता कशी समजा असं भाईच्या साईज कशी आहे ती.
पेरवाड मध्ये फेमस
<laughs> पिलसा
आरेल आरेल
टोलका बघा. आरेला टोलका.
टोल का नाही, टोल आहे तो, टोल आहे तो
डुम हिरवा हिरवा गार टोल.
हिरवागार.
साईज कशी आहे टोलक्याची?
चला आता एक साईडची बघा पूर्ण उतरलेत. पाणी अजून सुकत चाललंय, खालची सुरुवात केलंय आणि आता वरचं पाणी सुकल तसं तिकडे सगळी मच्छी भेटेलच आपल्याला, म्हणून अशी इकडची सुरुवात.
चिखलात
बाबा बाबा
पिक्चर आले
एक दुसरा निघते.
बाबा बाबा याचा काटा लय डेंजर आहे हो.
पिक्चर लागला. गौरी माशाच्या अंगावर डिझाईन
मागपी जात आहे वरनं.
हे तीन आहेत ना, हे तिघांची साईज भारी भेटले, त्याच्यातून एक डेंजर मासा आहे.
हे बघ,
अरे बाबा अरे बाबा हे कुठं चाललं? चाललं वाटतंय पाण्यात, चाललंय चाललं पाण्यात चाललं. घे
एका विषय नाही राहणार ते तिघा राहणार.
हात टाकून काढते बस वडा.
वाडात वाडा.
यो हल्ली क्रिश झालाय, क्रिश पिक्चर नंतर ऋतिक रोशन झालाय.
<laughs> आरफातची चपल जातान, आरफात पडतय लोलतय. हे घे वाड्याचा काटा पण लावून घे.
अरे चावतंय का जे धर तो काही नाही, तसा नाही काढायला लागत त्याचा.
उचल थांब थांब, असं पकडायला लागतं ना त्याला. पुढे उचल की आरामात उचल पायश.
शिंगाली आहे मोठी.
चला शिंगाली वाण्यान भेटली बघा आपल्याला. हे काय जिताड आहे, बारकूस जिताड आहे बघा.
जिताड जिताड ही का साईज झाली का रे जिताराची?
या वाडा.
तो तक्र
समोरचा व्ह्यू बघताय आणि मच्छी बघताय. ही बघ कशी शिंगाली पकडली बघ, खतरनाक
शिंगाली ना शिंगाली आखो आणि शिंगाली धरली,
मोठी मोठी शिंगाली
तुमच्या गावचा देली काय देली
डेली डेली धरली.
पकडली. हा की कोलब्या भेटतात,
कोलब्या भेटतात, बोईट भेटते,
कोलब्या बोईट असे बाजू बाजूशी चापत चालले बघा आई.
बोईट चाफत चालू, वडे भेटतात.
हा हे बघा तिथं पण
सगळे आहेत बरं आहेत.
funny,
funny funny
बारकी
so funny so funny.
केस केस उकलून बघ ना जरा.
घे कौशलचे कौशलचे नको, महाग पडेल ती फनी.
याचं याचं भाई तुझं तुझं केस घे ना, केस उकलून दाखव ना पण जरा.
मामाने सेफ्टी शूज घातले. ये किती पायाखाली
गमबोट आहे.
गम बूट काय.
वरती वडा आहे, वरती आहे.
हाय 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 हाय. चला हे बघा पूर्ण इकडचा पाणी आहे ना तो आता गेला खाली. आणि आता जे काही तर बघा मच्छी भेटते ते बघा गोलव्याने दादा काढते. पिलसा आहे
मोठी साईज आहे, जेव्हा पुरते आपल्या एका माणसाच्या पुरतं.
जेव्हा पुरतं ते एक माणसाला फ्राय करा पुरता आहे.
हा मिठी मारली म्हणून काटा नाही, थांब काटा आहे त्याला. मावरा बघा सुक्यावर काढलाय कसा, बोईस मावरा.
ही येऊ बघ काय टोल काय काय
टोलका आहे ती, टोलका नाही ती,
काय आहे ती
टोलका नाही ती, काहीतरी आहे. ते बी या झाडाच्या या दगडाच्या खाली, या दगडाच्या खाली
हे बघा इथं मुनेर आहे वाटतं, मुनेर साप आहे बोलते, टोल काय बोलते कौशल बोलते टोल काय बोलते मी मच्छीवाला आहे.
गेम सगळी पडला मावरा. खाली होती
हाय भेटेल भेटेल
ते तिकडे गेले त्या खाली.
नाही तर दिसत. हे.
पकडते रे, बघते नाही रे, दिसत नाही, गढूळ झालं रे पाणी.
सटकतंय.
काय सटक तुला पकडायला जमते काय?
मी नाही कधी पकडलंय ना. थांब
पकडला. ते बघते, तो पण सोड, तो पण सोड. हे काय माणूस आहे ह्यो.
काय गोईट पकडता येत नाही.
घे बस.
धरला काय फायनली?
हा बोईट काय मी त्याची तड.
नाही, धारापूरला पण नव्हतं कुठं दिवशी वाहन.
ए यो बघ इथं आहे काहीतरी काटा लागला असता डायरेक्ट वरती बघितला. हे बघा मोठा वडा भेटलाय बघा एक, दाखव इथं. वड्या वडा दगडाच्या खालची काढा बस काढा.
परत काढलं बघ.
बोईट
बोईट बोईट बोईस.
अटकली काय? गोलव्यान बघा मच्छी आले या इथं.
टाक तिच्यात पॉवर बँक.
काय नाही नाही काम झालं.
ही का रागावली तेच समज नाही. वाना नेवली चिखलान गारली, पण रागावली का तेच समज नाही.
चिखलाच्या मध्ये उभी आहे.
पकडे पारस.
ते त्याच्यात टाकून दे ना.
पकडून टाक. असं धर, असं.
याने तर यो स्वतः कोसळलं ना, पाणी तर पाणी घडून केलंय. काय ना काय रोज घटना होत्या याच्यासोबत. त्या दिवशी याची चपला हरवली, आज काय ना उद्या काय
चप्पल मिले का नाही?
नाही मिळली.
घालवला मच्छीचे व्हिडिओ बनवले तिसरं.
काय मित्रा सांग, काहीतरी वेगळा मासा होता ना
यखरू यख
अरे मुरी आहे ती.
आज बघितलास, वेगळी होती.
अरे यखरू आहे तो.
<laughs> चला बाकी व्हिडिओ करूया आता इथंच एंड. आता आम्हाला गणेश दादा आलाय उलव्यावरशी बेलपाडची, तर आता तिथं समोरच आपल्याला खायचा दिसते. सो आपण आता तिकडे जाणार आहोत गणेश दादाला घेऊन.
काय मी पाहुणा यांचे कर नाही मना सांगते. चष्मा लाव, हिरो बरोबर नाही दिसत.
चल दादा जाऊया आता.
हा चल, thank you. हा चल.
हां हां चला. <laughs> चला बाकी व्लॉग करूया इथंच एंड, भेटूया व्लॉग.
ब्लॉग
ओके व्लॉग करूया इथंच एंड. ते थोडंसं असं माझ्या भाषेत थोडं वेगळं वाटलं पाहिजे ना.
तुझी कशी जाड आहे ना.
व्लॉग करूया आपण इथंच एंड आणि भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आज मावरा होता, नाही नाही बोलू शकत, भरपूर मावरा होता, पण या पुढच्या उदाहरणात अजून भरपूर असेल. भेटूया त्या उदाहरणाला. तोपर्यंत ही व्हिडिओ एन्जॉय करा. जर याच्या दोन मागच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर ते सुद्धा जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, त्याच्यात तर मोठा मोठा मावरा भेटलाय. बाकी चला भेटूया.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. अगं पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. लक्ष्मी हाराची जोरी दिसतले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी. सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान भरली सकौरी.